चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय 8.1 ला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला मी पुन्हा सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी ऑनलाईन शिकवणं वेगळं असतं आणि रेग्युलर शिकवणं वेगळं असतं. रेग्युलरला आपल्याला एक्स्ट्रा उदाहरण याच ठिकाणी जास्त घेऊ शकतो, पण या ठिकाणी मला वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण स्वाध्याय 8.1 मध्ये जे प्रश्न दिले तेच प्रश्न कंटिन्यू सोडून घेणार आहोत. एक्स्ट्रा हा प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी देणार नाही. तर चला या आपल्या स्वाध्याय 8.1 ला सुरुवात करूया. आपण चौथीपर्यंत बेरीज शिकलेले आहात आणि पुन्हा पाचवीला स्कॉलरशिपमध्ये तुम्हाला या ठिकाणी बेरजेचे उदाहरण दिलेले आहेत. तुम्हाला याचा अगोदर तुम्हाला सर्व मी माहिती दिलेली आहे की कोणत्या प्रश्नांना किती टक्केवारीनुसार किती मार्काला येतील. पुन्हा वेळ वाया न घालता आपण पुढे कंटिन्यू सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी आपल्याला स्वाध्याय 8.1 मध्ये पहिला जो प्रश्न दिलेला आहे तो बेरीज म्हणजेच ॲडिशनचा दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला पुस्तकातच म्हणजे जी तुमची प्रश्नपत्रिका असते त्यातच पेन्सिलने किंवा पेनाने आपल्याला आडव्या पद्धतीने बेरीज करायची आहे. त्या ठिकाणी गोंधळ करू नका, घाई करू नका. पुन्हा कच्च्या कागदावर मांडणी करून आपण ते उभ्या पद्धतीने सोडू नका, त्यात आपला वेळ जाईल. तुम्हाला प्रश्नांची उत्तरं येतात, पण या ठिकाणी आपल्याला वेळेचं मॅनेजमेंट म्हणजे वेळ किती लवकर आपल्याला पेपर सोडवता येईल आणि आपला वेळ कसा वाचवला जाईल याचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी आडव्या पद्धतीने बेरीज करायची, त्याची प्रॅक्टिस तुम्ही घरी करा. 1 + 9 0 म्हणजे काय झाले? 9 + 1 10, 10चा 0 1 कॅरी. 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 8 आणि 1 9. मग ह्या ठिकाणी घाईघाईने उत्तर आपण बरोबर करत बसू नका. या ठिकाणी 9 नंतर किती झिरो आहेत तेही महत्वाचे आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. या ठिकाणी 5 म्हणून आन्सर ही असेल. या ठिकाणी किती दिले? 4, म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही. याचं आपण विचार करून प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. तर चला पुढच्या उदाहरणाकडे आपण वळूया. दुसरं उदाहरण पण प्लस ॲडिशनचं आहे, बेरजेचं आहे, तेही आपण याच ठिकाणी सोडून घेऊया. चला पाहू बरं आपल्याला येतंय का.
पहा, 1 + 4 5, 5 + 6 11, 11चा 1, 1 carry, 1 + 2 3, 3 + 0 3, 3 + 4 7, 7 + 2 9, 6 + 0 6, 6 + 4 10, 10चा 0 1 कॅरी. आता या ठिकाणी बघा, इथं 4 होते, इथं 4, इथं किती आहे अंक 5, 5. म्हणून या ठिकाणी पुढे कुठं कॅरी द्यायचं हे पण आपल्याला प्रॅक्टिसने सरावानेच जास्त आपल्याला ते कळणार आहे. 1 + 5 6. या ठिकाणी आपल्याला आन्सर कुठे दिसतंय त्याच ठिकाणी सोडवायचं. सांगा बरं, 1 number, 2 number, 3 number, 4 number, option number काय येईल? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, बरोबर, व्हेरी गुड. या ठिकाणी बघा, ही संख्या आपल्याला सेम दिसते, म्हणून पर्याय क्रमांक 3. तर चला पुढचं उदाहरण आपण सोडवूया, तिसरं. हे पण मी याच ठिकाणी सोडवून घेतो तुमच्याकडनं. पहा मित्रांनो, प्रश्न तिसरा काय सांगितलेला आहे, या उदाहरणातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणता अंक असेल? बघा, मग ह्या ठिकाणी असे अंक शोधत असताना आपल्याला चिन्हाकडे लक्ष द्यायचं आहे की त्या ठिकाणी सबट्रॅक्शन म्हणजे मायनस दिलेलं आहे, ॲडिशन म्हणजे प्लस, बेरीज काय दिलेलं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची, मग बेरीज करायची असेल तर एवढ्या दोनची बेरीज करायला वेळ वाया जाऊ देऊ नका, कारण तेवढा वेळ जाईल. या ठिकाणी डायरेक्टली करा. 9 + 3 किती होतात? बरोबर, 9 + 3 12. 12 इथं 2 आहे का नाही, म्हणजे तिकडे 1 कॅरी आलेला असेल म्हणूनच या ठिकाणी 3 झाले. तर या ठिकाणी 3 आणि 1 इकडे कॅरी द्यायचा. 9 + 3 12 आणि इकडनं आलेला कॅरी 1 13, 13चा 3 1 कॅरी इथं पुढच्या घरी. 5 + 1 6. मग ह्या ठिकाणी कोणता अंक घ्यायचा म्हणजे उत्तर 9 येणार आहे. 6 मध्ये किती मिळवले तर 9 येतील? व्हेरी गुड, बरोबर. या ठिकाणी 6 मध्ये जर आपण 3 मिळवले तर उत्तर काय येतंय? 9. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेली आहे, त्याचा पर्याय क्रमांक 3, त्याच्यात आपल्याला 3 दिलेले, म्हणजे या ठिकाणी बॉक्सच्या ठिकाणी काय येणार आहे? 3. आता बरोबर आहे का ते पाहूया. 5 मध्ये 3 मिळवले 8, 8 आणि 1 9, बरोबर. 5 आणि 3 8 होतात. या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे.
चला पुढचा प्रश्न पाहूया आपण याच ठिकाणी. प्रश्न क्रमांक 4, चौथा. या ठिकाणी पण आपल्याला काय दिलेली आहे? बेरीज दिलेली. चला बेरीज पाहूया आपण. तुम्हाला कशी सोडायला सांगितलेली आहे? उभ्या पद्धतीने मांडणी करायची नाही, कशी करणार? आडव्या पद्धतीने. व्हेरी गुड, हुशार विद्यार्थी. संख्या आहे 3 3 3, म्हणून या ठिकाणी बेरीज काय आली आपली? 9 9 9. या ठिकाणी आता 0 काउंटिंग करा. 1 2 1 2 2 0 घेतले. नंतर या ठिकाणी काय आहे? 1 0 प्लस 1, 1 प्लस 0 1, आणि त्यानंतर काय उरलेलं आहे इथं? 1. हा 1 जशास तसा. मग आता ही संख्या आपल्याला पर्यायामध्ये शोधायची. कुठे येते? 1 2 3 4 सांगा बरं. बरोबर, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक 1, 11 2 0 9 9 9, 11 2 0 9 9 9 आपलं उत्तर मिळालेलं आहे. आता आपला प्रश्न आहे पुढचा प्रश्न क्रमांक 6, सॉरी प्रश्न क्रमांक 5. हा प्रश्न आपण तिकडे घेणार आहोत. बघा प्रश्न पाचवा काय दिलेला आहे? 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या व सर्वात मोठी 6 अंकी समसंख्या यांची बेरीज किती? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, प्रश्न वाचल्यानंतर त्या ठिकाणी एक एक सूचनेचं आपल्याला नियोजन पद्धतीने त्या ठिकाणी लिखाण करायचं आहे. 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या, या ठिकाणी काय सांगितलंय? विषम. मग विषम संख्या म्हणजे काय तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि ती 6, 6 डिजिट नंबर, 6 अंकी आणि विषम. बघा मला माहित आहे म्हणून मी लवकर लिहू शकतो, तुम्हाला त्या ठिकाणी प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. 1 अंकी संख्या, 2 अंकी विषम संख्या, 3 अंकी लहान संख्या, ती प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. पहा 1 2 3 4 5 6. सर ही कसं काय? सगळ्यात लहान 1 2 3 4 5 आणि हा 1 1 6, 6 अंकी सर्वात लहान संख्या. पण आपल्याला काय सांगितलेली? विषम. ही विषम आहे का? नाही, सम आहे. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण 1 घेणार, कारण 1 हा सगळ्यात लहान अंक असल्यामुळे 1 घेतला तर ही विषम संख्या तयार होते. 1 2 3 4 5 आणि हा 1 शेवटी. आता पुढे काय सांगितलेलं आहे? व सर्वात मोठी 6 अंकी समसंख्या यांची बेरीज. 6 अंकी पण असली पाहिजे आणि ती काय असली पाहिजे? सम आणि मोठी पण असली पाहिजे. मग आता पहा 6 अंकी, 1, 2, 3, 4, 5, हे झाले 5 सगळ्यात मोठे अंक. आणि इथं मोठी सांगितली आहे आणि सम सांगितली आहे. जर 9 घेतला शेवटी तर काय होणार आहे? ती विषम होणार आहे. मग 9 पेक्षा छोटा अंक जर घेतला तर तो 8 आहे आणि 8 ही अंक काय आहे? सम आहे, म्हणून या ठिकाणी घेणार 8 प्लस 8 1 9 0 9 9 0 9 9 9 0 9 9 0 9 9 प्लस 1 10. या ठिकाणी आपल्याला संख्या बघायची. हे उत्तर आपल्याला कुठे दिसतंय शोधा. पर्याय 4 गेला, 3 गेला, आता उरला 1 आणि 2. कारण का या ठिकाणी 10 आहे, इथं 10 दिलेले नाही, म्हणून ऑप्शन 2 तर गायब झाले. 50-50 कोण बनेगा करोडपती. चला पर्याय क्रमांक आता 1 आहे का 2 आहे, यासाठी आपल्याला काय मोजायचे? 9 मोजायचे. 1 2 3 4 5, 1 2 3 4. पर्याय क्रमांक 1 गेला, पर्याय क्रमांक काय उरला? 2. ह्याच पद्धतीने तुम्हाला हळूहळू व्यवस्थित सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायची. जितकी तुमची प्रॅक्टिस होणार तितके लवकर तुम्हाला उदाहरण सॉल्व्ह करता येतील, सोडवता येतील. चला आता हा जो प्रश्न आहे हा 2019 ला आलेला प्रश्न आहे. चला प्रश्न सहाव्याकडे वळूया आपण. सर असे प्रश्न आले तर कसे सोडवणार? असे प्रश्नांसाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. ज्या वेळेस आपला रेग्युलर क्लास सुरू होईल त्यावेळेस अशा प्रश्नांची मी तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे. कारण का या ठिकाणी वेळेची मर्यादा आहे, तरीही व्हिडिओ खूप मोठा तयार होतोय. मी प्रयत्न करतोय की किती लवकर संपून तो व्हिडिओ लहान तयार करता येईल, पण शेवटी उदाहरण आपल्याला आणखी 6 पासून म्हणजे 10 उदाहरण सोडवायचे आहेत. आता 6 नंबरचं सोडवू. चला थोडं लवकर सोडवू. प्रश्न सहावा, पुढील उदाहरणात चिन्हांच्या जागी असलेले अंक शोधा. ह्या ठिकाणी जे चिन्ह दिलेले आहे त्या चिन्हांच्या ठिकाणी कोणता अंक असेल हे आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. आता या ठिकाणी मग सुरुवातीला काय करायचं आहे? बेरीज. बेरीज करायची असल्यामुळे 8 आणि 8, 8 2 जा 16, 16चा 6 1 कॅरी. आता या ठिकाणी 2 दिलाय, 2 आणि कॅरीचा 1 किती झाले? 3. आता 3 मध्ये किती मिळवले तर 4 होतात. या ठिकाणी 4 दिलाय म्हणून 3 मध्ये किती मिळवले तर 4 होणार? Very good, 1. मग स्टारच्या जागी काय आला? स्टारच्या जागी मिळाला आपल्याला 1. पेन्सिलीने किंवा पेनाने मी लिखाण केलेले ह्याच पद्धतीने सोडवा, तेव्हाच तुम्हाला उत्तर लगेच मिळेल.
आता या ठिकाणी काय आहे? 2. 2 मध्ये किती मिळवले तर 1 येणार? सर 2 मध्ये तर किती मिळवले तर 1 येणार नाही, कारण नंतर काय येईल? 10, 11, 12 असं घ्यावं लागेल. मग सगळ्यात महत्वाचं 2 मध्ये या ठिकाणी जर आपण 9 मिळवले तर 11 होतात का? बरोबर. या ठिकाणी घेऊ आपण 9. 9 प्लस 2 11, 11चा 1, 1 कॅरी. मग ह्या ठिकाणी ह्या चिन्हाच्या जागी आपल्याला मिळाला 9. यांची बेरीज करून उत्तर खाली येतंय का बरोबर ते आपल्याला शोधायचंय. आता कॅरीचा 1 आणि हा 4 किती झाले? 5. 5 मध्ये किती मिळवले तर 8 येतील? हा बरोबर, छान. 3. या ठिकाणी 4 प्लस 1 5. 5 मध्ये या ठिकाणी जर 3 मिळवले तर 8 येत आहे. मग या ठिकाणी या चिन्हाच्या जागी आपल्याला काय मिळाला? 3. आता हे आपल्याला कुठे मिळतंय बघा, 3 आहे, स्टारच्या जागी 1 आहे आणि या चिन्हाच्या जागी 9 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपल्याला मिळालेला आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही घरी पुन्हा त्याची प्रॅक्टिस करा आणि जर कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला ते आणखी कळेल. प्रश्न क्रमांक आहे आपला पुढचा 7वा. याला मी तिकडे डिजिटल बोर्डवर घेतो कारण हा प्रश्न थोडा वेगळा आलेला आहे. प्रश्न दिसतोय तुम्हाला सर्वांना? बघा, 3.5 लाख व 4.75 लाख यांची बेरीज किती? आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, तुम्हाला शाब्दिक जे उदाहरण आहेत ते अंकांमध्ये लिहिता यायला हवेत. याची प्रॅक्टिस, याचा सराव आपण केलेला आहे. या ठिकाणी आता आपण डायरेक्टली प्रश्न सोडवून घेऊ. 3.5 लाख. आता सगळ्यात महत्वाचे मी तुम्हाला सुट्ट्यांमध्ये अभ्यास दिला होता की 1 लाखवर किती शून्य, 2 लाखवर किंवा लक्ष म्हणतो आपण त्याला, एकक, दशक, शतक, हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, ह्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करून दिलेली होती. आणि ते कोणत्या अंकावर किती, लक्षवर किती झिरो येतात, कोटीवर किती झिरो येतात, हजारावर किती झिरो येतात, शतकवर किती झिरो येतात, याची प्रॅक्टिस तुम्हाला करायला सांगितलेली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणी दिले लाख, लाख म्हणजे लक्ष, मग लक्षवर किती झिरो येतात तर 5, 3.5 लाख, 3,50,000, हे झाले 3.5 लाख. पुढचे 4.75 लाख. मग 4.75 लाख, सर 4.75 लाख कसे तुम्हाला रेग्युलर मध्ये शिकवलेलं आहे. बघा चौथीमध्ये MTS च्या विद्यार्थ्यांचा पण सराव या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी दिलंय पाव. पाव म्हणजे काय? पाव भाग. पाव भाग कमी, कशाला कमी? लाखाला. पण तो कोणता? 5. 5 लाखाला पाव भाग कमी. मग पाव भाग म्हणजे किती असतो? लाखाचा 25,000. किती असतो? 25,000. मग 5 लाखाला 25,000 कमी असलेली संख्या मग ती कशी लिहिणार? 4,75,000. हे झाले 4.75 लाख. यांची बेरीज करायला सांगितलेली आहे. 0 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 5 5 5 7 12 12चा 2 1 कॅरी 4 3 7 1 8. ही संख्या आपल्याला या ठिकाणी आता शोधायची. 8,25,000. इथं कुठं दिसतंय? ही संख्या नाही, ही नाही, ही नाही. पर्याय क्रमांक 2, 8,25,000. आता हे उदाहरण कसे सोडवायचे कळलंय तुम्हाला? Very good. आता पुढचे जे उदाहरण आहे, दोन संख्यांमधील फरक. ज्या वेळेस फरक आला, मग फरक म्हणजे काय? तर वजाबाकी. फरक म्हणजे काय? वजाबाकी. वजाबाकी करून आलेलं उत्तर म्हणजेच त्याला आपण फरक असे म्हणतो. दोन संख्यांमधील फरक या ठिकाणी इथे संख्या दिलेली आहे 3,17,529 आहे. त्यातील लहान संख्या, आता दोन संख्या होत्या, त्या दोन संख्यांपैकी लहान संख्या आपल्याला दिलेली आहे 8,04,613 असल्यास मोठी संख्या कोणती? या ठिकाणी दोन संख्या होत्या, दोन पैकी एक संख्या आपल्याला दिलेली आहे, मोठी संख्या आपल्याला शोधायची आहे. अशा वेळेस या दोघांची आपल्याला काय करावं लागणार? बेरीज. चला तर करूया. 3,17,529 प्लस 8,04,000 613. 9 मध्ये 3 मिळवले, 9 प्लस 3 12, 12च्या 2 1 carry, 1 plus 2 3, 3 plus 1 4, 6 plus 5 11चा 1 1 carry, 7 plus 1 8, 8 plus 4 12, 12चा 2 1 carry, 1 1 2 झाले, 8 प्लस 3 11, 11,22,142, 11,22,000, 11,22,142, पर्याय क्रमांक 2. ह्याच पद्धतीने तुम्हाला आता ते पुढचे प्रश्न सोडवायचे आहे. बघा, 9 नंबर आणि 10 नंबर, 9 नंबरचा आणि 10 नंबरचा प्रश्न एकदम सोपा आहे, बेरीज करायचा आहे. हे तुम्हाला HW घरी बेरीज करायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. धन्यवाद.